नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवतोय आप्पे. आप्पे बनवण्यासाठी कशा प्रकारे पीठ भिजत घालायचं. इथे इन्स्टंट आप्पे न बनवता भरपूर आप्पे बनवायचे असले तर मग मात्र अशा पद्धतीने बनवावे लागतात. तर त्यासाठी रेशनचे तांदूळ घेतले 3 वाट्या. 3 वाट्या तांदूळासाठी 1 वाटी उडीद डाळ घेतली. हे आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 ते 3 पाण्याने आपल्याला डाळ व तांदूळ छान असे धुवून घ्यायचे आहे. यामधलं पूर्णतः खराब पाणी काढून टाकायचं. त्यानंतर डाळ व तांदूळाच्या वरती 1 ते 1.5 इंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. यामध्ये सिक्रेट जिन्नस घालायची, जेणेकरून आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित फर्मेंट होतं. पीठ फर्मेंट होण्यासाठी पहा आपलं काम करतात इथे मेथीदाणे. हे मेथीदाणे कोणालाच माहीत नसेल की पीठ फर्मेंट होण्यासाठी म्हणजे किती उपयुक्त आहे. तुमचं पीठ व्यवस्थित फर्मेंट होत नसेल तर तुम्हीसुद्धा हे मेथीदाणे टाकायला सुरू करा, कारण मेथीदाणे टाकल्यानेच आपलं पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं का नाही हे सुद्धा कमेंटमध्येच नक्की सांगा. तर इथे स्मूथ आपण 4 तास तांदूळ आणि डाळ भिजवून घेतली, त्यानंतर वाटून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे वाटवलेले आहेत. तर एवढं दाटसर आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पीठ जे आहे ते असं मिक्स करून ठेवायचं आहे. असं मिक्स करून ठेवल्यानंतर एकदम जाळी पकडतं पीठ, त्यामुळे वाटून तसंच न ठेवता त्यामध्ये पळीने मिक्स करून आपल्याला हे पीठ जे आहे ते मिक्स करून ठेवायचं आहे. आणि दाटसर तुम्हाला पळीवरती दाखवते, तर असं आपल्याला दाटसर ठेवायचं आहे. ह्याला आपल्याला झाकण ठेवून रात्रभर गरम उबदार कपड्याखाली ठेवलं होतं. तर आता आप्पे बनवण्यासाठी मी फर्मेंट झालेलं पीठ घेतलेलं आहे. तर याचा इडलीचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड होणार आहे, तेव्हा तुम्हाला संपूर्ण पीठ फर्मेंट कसं झालं ते दिसणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पिठाने किती सुंदर जाळी धरलेली होती. तर मी हे आप्पे बनवण्यासाठी साईडला काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चिमूटभर खायचा सोडा, 2 चमचे आपल्याला इथे तेल घालायचं आहे. जास्त प्रमाणात तेलसुद्धा घालायची गरज पडत नाही, कारण व्यवस्थित आपल्या पिठाला जाळी आलेली असल्यामुळे जास्त प्रमाणात खायचा सोडा किंवा तेल घालू नका. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे पीठ जे आहे ते एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, जास्त फेटायचं नाही, अशा पद्धतीने ते हलवून घ्यायचं आहे. इथे आता आपल्या यामध्ये सोडा मिक्स झाला, तेल मिक्स झालं. त्यामध्ये घालण्यासाठी हिरवी मिरची, तर लसूण घालायचा, हिरवी मिरची आणि जिरे बारीक वाटून आपल्याला याची चटणी तयार करून घ्यायची. तयार केलेली चटणी यामध्ये 1 चमचा घालून घेतली. अशा पद्धतीने घातल्यास छान अशी टेस्ट लागते आणि वेगळी मिरची काढल्यानंतर छान मिरचीची टेस्ट त्यामध्ये येत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मिरचीची पावडर म्हणजे चटणी तयार करून घ्यायची आहे. मिरचीची झालेली चटणी यामध्ये मिक्स करून घेतली. त्यानंतर मुलाची फरमाईश आहे की यामध्ये कांदा घालाई, खायला छान लागतो. तर चला त्याची फरमाईश कंप्लीट करूया. तर एक छान असा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, मी म्हणजे मोठ्या साईजचा बारीक कट करून घेतलेला आहे. तो कांदा यामध्ये घालायचा, तोही मिक्स करायचा. यासोबत खाण्यासाठी लागणारी खोबऱ्याची चटणीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या पद्धतीने, जी खायला एक नंबर लागते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. शेवटी तुम्हाला चटणी कशी बनवायची ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. इथे कांदा मिक्स करून घेतला. त्यानंतर आपल्याला इथे आप्पे पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. आप्पे पात्राला मी गरम न करण्या अगोदरच व्यवस्थित तेल लावून घेणार आहे, म्हणजे हाताला चटका बसत नाही. तर व्यवस्थित याला सगळ्या म्हणजे प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता हे आप्पे पात्र आपण गरम होण्यासाठी ठेवूया. इथे गॅस चालू केला आणि यावरती आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आप्पे पात्र छान असं गरम झालं की चेक करायचं आहे. गरम झालं असेल तर त्यावरती आपल्याला पोहे खायचा चमचा जो असतो त्याने आप्पे सोडायचे आहे, म्हणजे परफेक्ट आप्याला आकार येतो. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे आप्पे सोडून घेतलेले आहेत. आता सर्व आप्पे सोडून झाले, यावरती आता तेल सोडायची अजिबात गरज नाही आणि एकदम गच्च फुगणारे आप्पे तयार होतात. पण झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं आप्पे मंद गॅसवरती वाफवून घ्यायचे. 3 मिनटामध्ये छान असे आपले आप्पे वाफवलेले गेलेले आहेत. आता याला आपल्याला बाजू पलटवून घ्यायचं आहे. तर जास्त डार्क कलर न होता छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि मस्त खुसखुशीत आपले आप्पे तयार झालेत. आता याच पद्धतीने सर्व आप्पे जे आहेत ते पलटवून घेऊया. आप्पे सगळे पलटवून झाले, त्यानंतर याला थोडं थोडं तेल लावून घेऊया. तर अगदी थोडं थोडं तेल आपल्याला इथे घालायचं आहे, जास्त प्रमाणात अजिबात तेल वापरायचं नाही आणि गरजही पडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं तेल वरच्या साईडनेही टाकायचं आणि खालूनही लावायचं आहे. तर इथे तेल लावून आपले छान असे आप्पे आपण भाजायला ठेवलेले आहेत. आता हे आप्पे भाजतात आहेत तर तुम्हाला दाखवते. छान असे आप्पे भाजलेले आहेत, त्याचबरोबर गच्च फुगलेले देखील आहेत. तर तुम्ही पाहू शकता कलरही सुंदर आलाय आणि आप्पे मस्त गुबगुबीत तयार झालेले आहेत. तर पहा, इथे मस्त असे आप्पे तयार झाले. आता यासोबत लागणारी चटणी देखील आपण तयार करूया. तर कसे झालेत आप्पे, मस्त मऊ लुसलुशीत झालेत ना. चला आता चटणी पाहूया. तर पहा, यामध्ये आपण आप्प्यामध्ये घालण्यासाठी चटणी बनवली. त्याच मिक्सरच्या भांड्यात 4 मिरच्या, 2-4 कढीपत्त्याचे पानं, त्यानंतर थोडासा लसूण, थोडेसे जिरे, कट करून घेतलेलं खोबरं, त्याचबरोबर आपल्याला चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. आता हे सुरुवातीला आपल्याला वाटून घ्यायचं. इथे वाटून घेतलं, त्यानंतर 1 वाटी फ्रेश दही घालायचं आहे. जास्त आंबट दह्याचा इथे आपल्याला वापर करायचा नाही. हे दही घालायचं आणि याला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे.
आता इथे फिरवून घेतलं, त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. याला कडीला पुसून घेऊया आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित फिरवून घेऊया. फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे कढई गरम व्हायला ठेवली आणि या कढईमध्ये थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की जिरे घालून घ्यायचे. जिरेही तडतडले की वरतून आपण हे चटणीचं जे सारण तयार करून घेतलं हे यामध्ये घालायचं, पळी द्यायची. तुम्हाला चटणी किती घट्ट पातळ हवी या हिशोबाने यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. छान मस्त चविष्ट अशी चटणी आणि आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आप्पे आणि चटणी तयार झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर चला भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.